आमच्या जावाला चांगल्या मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यात नेऊन ऍडमिट करावं लागतंय. रोज उठलं का सुटलं उठलं का सुटलं तीच आजार आहे तिला. दुसरा काय आजार नाही. पैसा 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 न हाव. स्वतःच भलं. एवढा तिला आजार आहे. डॉक्टरांनी विचारायचा असला आजार कुठं बरा होत असला किती काय लांब असणार तकडं नेऊन हिला ऍडमिट करायची.
अगं तिला स्वतःची लेकरं आजारी पडली तर तिला काळजी नाही हा.
तिला दुसऱ्याची काय काळजी असायची ना का नसना काळजी लेकरांची काळजी घ्यायला आमचा आम्ही हाय खंबीर. अजून वर्ण म्हणते माझ्यापाशी आणून सोडवी. तिला काय वाटतंय माझ्यापाशी आणून लेकरं सोडली का मनानं पीठ मीठ देते ती आणून लेकरांकडे बघून तरी आहे की नाही?
अजिबात द्यायच नाही. बापू आज तापान हुंगलाय मुलकाचा.
म्हणून पोरग काही पोरग आजारी आहे. ही पोरगी गुडा कुठे गेली ग?
आका हाय का?
हे अनुला बी ताप दोन दिवस झालं रात्रीचा रात्रीच ताप येतो डोळा अनुचा बी कसलं झालं तर या. तेवढंच औषध पाजल्यापुरतं गार पडतंय थोडं पाच मिनिटं झोपतंय आणि पुन्हा उठलं का झालं अजून थोड्या वेळानं ताप येतो या. त्यामुळं आता दवाखान्यात चाललोय घेऊन परस नाही. ही माझं बी हो ही थंडीनं फफोट्यानं काय कसलं ही होट नुसतं उलून गेले या. त्याला बी काहीतरी असले बिसली ना आणती.
तुला पण तू पण तापाला बाजलीस की एकाला आला का सगळ्यालाच येत या.
काय आला तर मी करू शकते सण लेकरा बाळासनी बघावं लागतंय आधी. माझं जर ही तोंडात असं वाटत नाही बाहेर पडले तसं तापाचं. बारीक ताप मला असा मोठा येत नाही ह्या असा लेकरांसारखा बारीक अंगातल्या अंगात मुरलेला बी ताप कळत नाही. काय करायचं बिचारीने एवढं माहिती टेन्शन दिलंय म्हणती अजून
गोड गोड बोलते की आबाला आता.
आबाला बोलतीय गोड काय तर तिला बाजार आणून द्यायसाठी ना.
आबाला फोन करतोय.
आबाला फोन करा का करता आबाला फोन करू नका. ती बिचारी सकाळी म्हणली वाटतं दुधाचं पैसे बी देत नाही तुम्हाला.
आबाला आबाला फोन आबाला फोन करून सांगतो अजिबात तिला
हं.
हॅलो
अजिबात तिला पैसे देणं म्हणून तिला सांगतो हॅलो हॅलो.
नाही नाही पर ती ऐकत नसती बा. आबाच तर ऐकणार आहे काय ती हा?
हा
पूजीला अजिबात पैसे देऊ नको बघ दुधाचं
दुधाचं पैसे तुम्हाला वाढली सकाळी आणि आता द- सांगा तिला.
बर बर
नाही द्यायची बिचील.
नाही नाही.
हा अजिबात देऊ नको तिने किती बी नखरा करू दे.
ए अजिबात रुपया द्यायचा दिला रुपया.
जेवला का?
जेवण केलं की.
होय.
काय खाल्लं तिनं? कुठं ठेवलं होतं तुम्ही?
मी तिथं अडकवलं होतं. तुला जेवण गावलं का अडकवलेलं तिथं?
हा
जेवण मी तिथं शेडला अडकवलं होतं गावलं का?
खाल्ले की.
बर बर बर. नाही गुळमाड बोलून पैसे दिल बा घेईल बघ तुझ्याकडून.
नाही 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 मी रुपया देत नाही रुपया.
हा अजिबात देऊ नको तिला आण म्हणा.
अशीच नुसती बसली पाहिजे ती आपोआप वटणीवर आली पाहिजे.
आणि ती शेजारीच मागून आणलेलं ती शेजारी पुन्हा तुला मागतील. अजिबात ती शे- पैसा ही उदारी केलेली पुन्हा पिठा मिठाला असलं लाड करू नको.
नाही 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 अजिब
हा त्यांना म्हणायचं तिनं उधार केले तर त्यांच्याकडूनच घे म्हणायचं.
हा.
बापूला दवाखान्यात घेऊन चाललोय बापू तापार हुंगलाय आका हुंगली आहे पुन्हा म- पुन्हा काय बरं अनुपीर हुंगली आहे.
बर बर.
मायंदा ताप आलाय त्यांना घेऊन चाललोय.
औषधांना बी पडना ती गार.
बर बर.
चालता येतो खायला काय आणू?
काय नको रे काय मरू
तुला आणू का काय कलिंगड बिलिंगड काय?
हा.
कलिंगड आणू का मटण आणू? तू सांग नुसता.
कलिंगडान कलिंगड
कलिंगड ब ब
उन्हाळ्याची कलिंगडान कलिंगड.
बर बर कलिंगड घेऊन येतो.
नाही खाते.
बर बर.
चालतंय ठेवू का मग?
होय होय.
आबा माझा लय भारी माणूस आहे आबाला माझ्या
भारी माणूस आहे म्हणून त्याचा अर्थाटा हेरते ती सगळी.
दया येते आबाची सगळे काय कराय गरीब आहे.
घरातलीच नाव समजा आपण गावात आबाचं नाव काढते ती माहित आहे का?
प-
स्वभावाला माणूस तेवढा म्हणते ती.
पोरानो तुम्हाला काय खायचं आहे रे?
किती बी काय बी होती भावाची पाठ सोडत नाही म्हणते तेवढी.
बापूराव काय खायचं आहे?
कलिंगडच खायचं त्यांना बी आहे ना रे?
कलिंगड घ्यायचं काय घ्यायचं? चॉकलेट? काय चॉकलेटला खाते दात खेळायला?
तुला ताप आलता ना? आता नाही बे.
आता आता चाकरी खाय.
आता चॉकलेट खायची
आता चॉकलेट खायचं म्हणून गेला ताप हं.
तिथं हा तिथं दुकान आहे ते बर बर चोकोबार
आईस्क्रीम आहे चोकोबारचा गाडा चोकोबारचा गाडा इथं अजून दुकानं लागायची ती या.
मोठी गाडी.
होय व.
हम्म?
का म्हणली पाऊस मारलं ना तुम्हाला सकाळी बी?
नाही नाही सकाळी नाही कालच आणलेलं तेवढं तिचं.
नाही का? पाय रा लंगडायचं बिचारायला चालाही नाहीत का हाणलंय पायावरती ना? हिच्या का पाया पडावा का मोठ्या जावला हानती मला म्हणती या.
लागलं काल माहिती मला बोंबाला ठो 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 फेड येणार ते
मोबाईलला बघूनच मी पळत आली.
माझ्या डोळ्या देखत फेड येणार तिला.
काय करायचं फेड येणारच ना डोळ्यात एकत नाही देव काय ती आत हायच किंवा मन हाय. पहिलं हित केलेलं वर तर फेडायला लागायचं पण आता हिथलं हिथच फेडून जायचंय सगळं.
आती करणाऱ्याला सुट्टी नाही.
हम्म आता तर माती असतीच.
अं,
विचार करत नाही तिला माणुसकी तर नाहीच नाही माणसाचे म्हणजे किती भावना संग खेळती म्हणावा तिला.
त्या दूध दूधवाल्याला सांगितलं या अजिबात तिच्या नावा पगार द्यायच नाही त्याला सकाळी थांबवून सांगितलंय म्या तू दिला तर बघ म्हणलं त्याला आबाच्या नाव आहे ते आबाच्याच नाव येऊ द्यायच म्हणलं नाव बिव बदललं तर बघ म्हणलं नाव
हा? हम्म हम्म. हम्म. नाव नाही बदल्या.
हाताबितात पगार दिल्यावर भाऊजी मसराकडे गेल्यावर.
नाही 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 खात्या खात्यावर येतोय पगार हातात कोण देत नाही ते डायरेक्ट खात्यावर येतोय त्याला किती पण नाही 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 त्याला सांग त्याला म्हणून तर सांगितलंय अजिबात द्यायचं नाही आमच्या घरात बांधणार नाही म्हणलंय अजिबात पगार द्यायचा नाही जर पगार दिला तर तुला डबल पगार आम्हाला द्यायला लागेल म्हणलंय हा, त्याला सांगून आलोय त्याने किती पण दूध घालू दे शेरड घेऊ दे करड पण व्यापारी बोलून आपण विकून टाकाई सांभाळू दे
माहिती ना? नाही दे म्हणेल ही म्हणेल बाजारला पैसे नाही तर आजचा हा ह्या पगार हातात द्या. हा. हं. म्हणलंय ना? आव पर इतकं नसून येऊ ते.
कुरकुरा आधी दवाखान्यात जायचं आणि मग घेऊ पुन्हा
कॉर्नरला दुकान लागलं बघा होलसेल आहे इथं.
हम्म. आधी दवाखान्यात जाऊ आणि मग घेऊ हो बरं का
हं. होय म्हणले. होय तर म्हणताय या. होय म्हणताय है ना तर
नकट्या
ऊन लागतंय माघारी इकडं.
माग सर ऊन लागतं या उलट चाललोय आता म्हणल्यावर ना भुका लागली पण आज मला
लय म्हणजे लय डोक्याला ताप झाला. जेवला नाही काय मग अशी
किती दीड चपाती खाल्ली
काय पोट भरून मग. वैताग येऊन केलाय महाग माणसाच्या. मला चटणी करायची या.
हा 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 येशी पण केलं ते उकाडलं माहिंदाला
एसी तर बंद आहे असा.
हा पोरं पण घामाघूम झाली लागा बापराव आमचा लय शान आहे बापू कोणाचा आहे तो हा, नाद कराय ना आमच्या बापूरावचा
गुडल्याला घाम आला का उलट होते जाऊ द्या. लय माइंद आहे टेन्शन झालंय मला आता उद्या इसूर बनवायचंय.
चटणी संपल्या सगळ्या आता उद्या याला बनवावं लागते सकाळ सकाळची
ऑर्डर पडल्या त्या शिल्लक दोन दिवसाच्या.
मग काय
मला बी एखादं कणकी कणकणीचं इंजेक्शन म्हणजे काम करायला उलास येते
एखादा नवं ते डॉक्टरला आता चांगलं दाखव तो नीट आहे तर सगळं नीट आहे ना आम्हाला भाकरी बी मिळायला नाही पुन्हा तू बाहेर आली का अय
बाऊज घालेल की? दिली बाऊज हनती या. दिराला हनती बाऊज
काय कराय
हा? तिला वाटतं जावं हाणलं म्हणजे दिराला दिर तर काय? चटचुट आहे वाटतंय तिला.
मी माघारी हालत नाही म्हणते नखरा करते माझ्या कशी आयला कल कलिंगड गाडी बघ किती मोठी आहे बारा
वयाच किती? आई सरच भरलाय ग. कुठे गेला?
क-
कलिंगड्याचा का मित्रांनो आयसर भरला.
हो. काय ग बाई?
तर चला आलोय आता टिगनची मध्ये बघा. दवाखाना आलाय जवळ इथं. दाखवतो दवाखान्यात आणि निघतो आता घरला.